स्वाभिमानी केडगावकरांचा, अरे स्वाभिमानी केडगावकरांचा. स्वाभिमानी केडगावकरांचा, स्वाभिमानी केडगावकरांचा. अरे हा आवाज कुणाचा? अरे हा आवाज कुणाचा? अरे हा आवाज कुणाचा?
प्रभाग क्रमांक 16 मध्ये अपक्षांच्या पॅनलचा झंझावाती प्रचार, केडगावकरांचा स्वाभिमान आणि अस्मिता जपण्यासाठी लढा. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीत केडगावमधील प्रभाग 16 मध्ये अतिशय चुरशीची लढत होत आहे. यामध्ये राजकीय पक्षांच्या उमेदवारापेक्षाही चौघा अपक्ष उमेदवारांच्या पॅनलची चर्चा रंगली आहे. माजी नगरसेविका सविता अशोक कराळे, विमल दादू कांबळे, सागर अंजाबापू सातपुते आणि भूषण गुंड या चौघांच्या पॅनलनं प्रचारात जोरदार आघाडी घेत मतदारांना साथ घातली आहे. केडगावकरांची अस्मिता आणि स्वाभिमान जपण्याची ग्वाही देत चौघे उमेदवार मतदारांना साकडे घालतायत. केडगावचे कोथरूड करण्याचं केडगावकरांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रामाणिकपणे काम करण्याची ग्वाही ते देत आहेत. केडगावमधील प्रभाग क्रमांक 16 मध्ये कराळे परिवाराची मोठी क्रेज आहे. नगरसेविका असताना सविता अशोक कराळे यांनी केलेली विकास कामं मतदारांनी पाहिलेली आहेत. लोकांच्या मदतीला कायम धावून जाणारा परिवार म्हणून कराळे परिवाराची ओळख आहे. कार्यकर्त्यांची मोठी फळी त्यांनी तयार केली आहे. कोणत्याही राजकीय पक्षापेक्षा अधिक ताकद त्यांच्याकडे असून केडगावचा स्वाभिमान आणि अस्मिता जपण्याचा विडा उचलून चौघेही उमेदवार निवडणूक लढवत आहेत. घरोघरी जाऊन ते मतदारांशी संवाद साधत आहेत. या प्रचाराला मोठा प्रतिसाद मिळत आहे.
आज या केडगावमध्ये प्रचाराचा आज दुसरा दिवस आहे आणि या दुसऱ्या दिवसामध्ये ज्या केडगावच्या जनतेने जे अपक्ष उमेदवार म्हणून उभा केलेले आहेत, मग ते सागर सातपुते असेल, भूषण गुंड असेल, कराळेताई असतील, कांबळेताई असतील, <clears throat> या चौघांचा प्रचार काल आम्ही या ठिकाणी इशीमध्ये नारळ फोडून सुरू केला. आणि काल ज्यावेळेस आमची प्रचाराची रॅली घर टू घर चालली होती, प्रचार जसा जसा घराघरामध्ये पोचत चालला होता, त्याच्यानंतर लोकांच्या ज्या भावना ज्या तयार झाल्या, ज्या लोकांनी भावना ज्या मांडल्या आणि आज दुसरा दिवस ज्यावेळेस सुरू झाला प्रचाराचा, त्यावेळेस या केडगावमध्ये इतका मोठ्या प्रमाणात प्रतिसाद या केडगावच्या जनतेने त्या उमेदवाराला दिलेला आहे. प्रत्येक घरामध्ये या उमेदवारांचं औक्षण करून त्यांना वाटं लावून चहापाणी करून रॅली पुढे जात आहे. मी पाहतोय मगापासून जशी जशी रॅली पुढे चाललेली आहे तसा तसा जनतेचा मोठा प्रतिसाद या उमेदवारांच्या प्रचारासाठी खऱ्या अर्थाने सुरू झालेला आहे. महिलांच्या डोळ्यात अश्रू तयार झालेले आहेत, या केडगावच्या जनतेमध्ये अश्रू तयार झालेले आहेत की या केडगावच्या जनतेने ठरवलं की आपल्या जनतेतले उमेदवार उभा राहिले पाहिजेत. सर्व पक्षांनी या केडगावकरांच्या जनतेला नाकारलं आणि नाकारल्यानंतर केडगावकर सगळे एकत्र झाले आणि एक अशी गोष्ट तयार झाली, स्वाभिमानी केडगावकर जो मतदार आहे तो जागा झाला. इथल्या आया बहिणींच्या डोळ्यात जे पाणी तयार झालं की खऱ्या अर्थाने त्या आया बहिणींचं असं म्हणणं आहे, या मतदारांचं, या केडगावातल्या मतदारांचं असं म्हणणं आहे की जे आपल्या केडगावच्या जनतेने खऱ्या अर्थाने अपक्ष उमेदवार उभा केलेले आहेत त्यांना आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये प्रचंड मताने विजयी करू, अशा भावना या ठिकाणी तयार झाल्या. प्रचाराची रॅली सुरू झाल्यानंतर आणखीन एक गोष्ट माझ्या निदर्शनास आलेली आहे. या चारही अपक्ष उमेदवाराला इथल्या व्यापाऱ्यांचा पाठिंबा तयार झालेला आहे. या केडगावातल्या शेतकऱ्यामध्ये आनंदाचं वातावरण तयार झालेलं आहे. दलित समाजामध्ये मोठा उत्साह तयार झालेला आहे. अल्पसंख्याक समाजामध्ये एक मोठी क्रांती होण्याचं चित्र या केडगावमध्ये तयार झालेलं आहे आणि हे सर्व घटक खऱ्या अर्थाने या उमेदवारांच्या पाठीमागे उभा आहेत. आणि आजच्या रॅलीमधून तर असा प्रतिसाद लागलेला आहे की येणाऱ्या 16 तारखेला हे चारही अपक्ष उमेदवार एक स्वाभिमानी केडगावकरांचे जे मतदार आहेत ते प्रचंड मताने निवडून आणतील. ही आता काळ्या दगडावरची रेख म्हणून आज मला दिसतंय. आता फक्त आता वाट पाहायची, फक्त आता गुलालाची. 16 तारखेला कसा गुलाल पडतो इथल्या माता माऊलीची भावना आहे आणि म्हणून आता माता माऊलीपर्यंत इथल्या केडगावातल्या गोरगरीब जनता, महिला भगिनी अक्षरशः हे पॉम्पलेट घेऊन प्रत्येकाच्या घरामध्ये जात आहेत आणि सांगतात, अरे माझी कांबळे ताई उभा आहे, तिचं चिन्ह पेनाची नीप आहे. दुसरी आमची माता भगिनी सांगतोय की आमच्या कराळे ताई या ठिकाणी उभ्या आहेत, कायम जनतेमध्ये राहणाऱ्या कराळे ताईला आम्हाला या ठिकाणी मतदान करायचंय आणि त्यांचं मत, त्यांचं चिन्ह जे आहे पाण्याची टाकी आहे. इथला समाज सांगायला लागलेला आहे की सागर सातपुते म्हणून खऱ्या अर्थाने सातपुते परिवाराने एक केडगावमध्ये एक चांगलं धार्मिक अशा प्रकारचं वातावरण तयार केलं आणि म्हणून या केडगावच्या जनतेला सांगायला लागली आता मतदारांना की आमच्या सागर भाऊ सातपुतेचं चिन्ह कपबशी आहे. चौथं चिन्ह ज्या तरुणाने खऱ्या अर्थाने युवकांना एकत्र केलं, ज्या तरुणांना खऱ्या अर्थाने मानव सन्मानाची वागणूक आणि मानव सन्मानाचं शिकवण दिली, अशा तरुणांचा गळ्यातलं अल्पावधीत ताईत झालेलं भूषण गुंड भरून उमेदवार उभा आहेत आणि त्यांचं चिन्ह आहे बॅट. उमेदवार प्रचार उमेदवाराच्या पद्धतीने प्रचार करतात. या प्रचारातली खासियत अशी आहे की सर्वसामान्य माणूस या प्रचारामध्ये उतरलेला आहे, गोरगरीब जनता या ठिकाणी प्रचारामध्ये उतरलेली आहे. आणि म्हणून मला तरी आज या ठिकाणी असं दिसतंय की केडगावमध्ये जे आनंदाचं वातावरण या चारही अपक्ष उमेदवारांनी तयार केलेलं आहे आणि निश्चितपणाने प्रचंड मताने, अति प्रचंड मताने हे चारही अपक्ष उमेदवार हे स्वाभिमानी केडगावकर निवडून आणतील. आणि पत्रकार बांधवाला माझी नम्रपणाची विनंती आहे, तुम्ही सुद्धा 16 तारखेला गुलाल खेळायला या, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवाजी.
अहिल्यानगर महानगरपालिकेचं इलेक्शन सुरू होऊन एक 8-15 दिवस झालेत. आज आमच्या उमेदवारांना चिन्ह भेटलेलं आहे आणि आज आमचा प्रचाराचा दुसरा दिवस चालू झाला. आज प्रचार करताना जनतेचा जो आम्हाला प्रतिसाद मिळत आहे तो खूप म्हणजे खूप प्रतिसाद मिळत आहे आणि त्या प्रतिसादाला आमचे उमेदवारही तितकेच ताकदीने प्रतिसाद देत आहे. आज आमच्या कांबळेताईंना पेनाचे निब हे चिन्ह भेटलेलं आहे, तसेच कराळेताईंना पाण्याचे टाकी हे चिन्ह भेटलेलं आहे, तसेच आमचे सागर भाऊ सातपुते यांना कपबशी हे चिन्ह भेटलेलं आहे, तसेच भूषण शेठ गुंड यांना कपबशी सॉरी बॅट हे चिन्ह भेटलेलं आहे. आज केडगावकरांची परिस्थिती अशी झालेली आहे की काही दिवसापूर्वी आमच्या केडगावला आलेलं पाणी हे नगरला गेलं, तसंच आमच्या 6 महिने झाले, 1 वर्ष झालं जवळपास की आमच्या कचऱ्याच्या गाड्यासुद्धा नगरमध्ये गेल्यात. तर आता म्हणजे केडगावकरांच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. केडगावकर हे महानगरपालिकेत आहेत की नाही इथपर्यंत आज हे गेलेला विषय आहे. जसं मुंबईमध्ये हे चालू झालेलं आहे की marathi माणूस, तसं केडगावमध्ये केडगावकर हा अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून सांगतो, लढाई स्वाभिमानाची, केडगावकरांच्या अस्तित्वाची, हे आजपासून आमची लढाई सुरू झालेली आहे आणि आमचे उमेदवार येत्या 16 तारखेला गुलाल घेऊनच येतील हा आम्हाला ठाम विश्वास आहे. मी एक केडगावचा नागरिक म्हणून हे एकदम शपथ घेऊन सांगतो की आमचे उमेदवार निवडून येतील आणि 16 तारखेला गुलाल उधळला जाईल स्वाभिमानी केडगावकरांचा. धन्यवाद.
News today 24 Ahilyanagar.